नागरिक हाॅस्पिटल ॲब्युलंन्स मधून थेट पंढरपूर तहसील कार्यालयात. पंढरपूर तालुक्यातील महसूल विभागातील अनेक अधिकारी व कर्मचारी हे आपण जनतेचे सेवक आहोत हे बहुधा विसरले असल्याचं दिसून येत आहे. तर काही जण लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेत. परंतु आजही तालुक्यातील विविध प्रशासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी हे नागरिकांना त्यांच्या कामात नाहक त्रास देत आहेत. त्या नागरिकांच्या कामासाठी पैशांची मागणी करत असल्याचा आरोप होताना दिसतोय. असाच एक प्रकार पंढरपूर शहरातील उपनगर असलेल्या इसबावी येथील नागरिक बरोबर घडल्याचं समोर येत आहे. यातील संबंधित नागरिक हे 80 वर्षाचे वयोवृद्ध असून त्यांची इसबावी येथे शेतजमीन आहे. सदर शेतजमिनीबाबत त्यांचा व इतर एका व्यक्तीचा वादविवाद हा पंढरपूर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे होता. त्यावर प्रांताधिकारी यांचा सदर निकाल हा लाड यांच्या बाजूने लागला होता. त्या निकालाची प्रतही प्रांताधिकाऱ्यांकडून संबंधित गावच्या मंडल अधिकारी व तलाठी यांना पाठवण्यात आली होती. तरीही इसबावीचे तलाठी हे जाणीवपूर्वक सदर प्रांताच्या निकालानुसार कामकाज करत नसून ते आम्हाला नाहक त्रास देत असल्याचं लाड यांनी सांगितलं. तरी पंढरपूर महसूल विभागातील अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर सोलापूर जिल्हाधिकारी यांनी कारवाई करावी अशी मागणी लाड यांनी केली.
सांगू सर.
ते आमचा उतारा पुढं नाही ना, उतारा करत नाही तहसीलदार.
बर.
आता 4 महिने झाले ह्या म्हणजे आपले ह्या कामासाठी जे होते ते इथं पडलेले आहेत. आता डॉक्टरचं तर सर्टिफिकेट दिलेलं आहे यांना अनफिटचं, काम करत नाहीत अजून.
बर. काय पेशंटचं काय नाव आहे?
अरविंद बाबुराव लाड, त्यांचा मी मुलगा संतोष अरविंद लाड.
बर. कुठं जागा आहे तुमचं?
आमची जागा इसबावीला.
बर, इसबावी जागा आहे.
हां, गट नंबर 23 1 ब.
बर, मग ते तुम्ही विकताय?
विकता मग आता डेव्हलपमेंट वगैरे सगळे करावं लागणार ना.
बरं बरं, म्हणजे त्याचे व्यवहार तुम्हाला करायचे.
नाही करा आता डेव्हलपमेंटला मग करावं लागणार सगळे क्लिअर.
पण यांच्या नावानंच अजून झालं नाही ना हे.
हा, अजून यांच्या नावावर ते कसं व्हायला लागले जरा पुढं मागं पुढं मागंच व्हायला सगळं.
नाही का व्हायला लागले, कोण करायला लागले?
आता कोण म्हणजे आता ही इथनंच कामं होईना तर काय करायचं त्याला? गट फुटल्याशिवाय, उतारा सेपरेट झाल्याशिवाय
बरं. नाही, तलाट्याकडे तुम्ही गेलता का?
तलाठीच फोडणं उतारा.
तलाठी पुढं नाही. काय नाव आहे तलाट्यांचं?
हां, तलाठी हां, खंडागळे.
खंडागळे. खंडागळे तलाठी. काय पूर्ण नाव?
पूर्ण नाव माहित नाही काय.
खंडागळेचं काय पूर्ण नाव माहीत नाही.
बर, खंडागळे म्हणजे
हो मेंबर खंडागळे साहेब आहे.
हां, काय सर्कल एक आहे की शिवशरण म्हणून.
बर, काय मागणी काय करतात ते?
काय गट फोडून पाहिजे आणि काय दुसरं मागणं पेशंट
नाही नाही, तुम्ही मागणी पेशंटसाठी करताय, पण त्यांची काय मागणी आहे? त्यांनी काय म्हणजे अडवून धरलंय तुम्हाला? काय सांगितलं का?
काय आता ते अडवून म्हणजे कशासाठी हीच काय कळत नाही.
बर, काय लेखी वगैरे दिले का अडवून धरण्यासाठी?
काय नाही नाही, सगळे कागदपत्र डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत सगळे, पण का फोटो न उतारा पेशंटला?
काय दिलं नाही?
आम्ही ही पेशंट ह्या कामासाठी इथं पडलेला आहे, त्याचे फ्रॅक्चर झाले, ते सर्टिफिकेट आणलेलं आहे वा पेशंटला अजून म्हणजे कायच अनफिट झालेला आहे तो.
बर, आर्थिक मागणी काय केली का त्या लोकांनी वगैरे?
नाही अजून तर काय नाही.
बर, तरी देखील किती दिवसापासून नादी लावले तुम्हाला?
आता आल्याला किती 6 महिने झाले, 6 महिने होऊन गेली आता.
6 महिने होत आले.
6 महिने तलाठी म्हणजे जाणून बुजून करतोय.
ते आता काय जाणून बुजून काय आपल्याकडनं तर काय अडचण नाही, आपलं सगळं क्लिअर आहे.
बर.
नाही कशासाठी चालू आहे हे समजेना.
होय, काय पेशंटला काय झालं तुमचं?
पेशंटला त्या मांड्यात ते सगळे रॉडच घातलेत, इथं कुठं तर पडला होता ना या कामासाठी आता जाता.
बर बर.
मग आज 6 महिन्यात पेशंटची ही हाल झालेली आहे.
हां हां, म्हणजे इकडून तहसील कार्यालयासाठी झाले होते, इथं झालं.
तर तहसील कार्यालय ह्याच कामासाठी आले, ते ह्याच कामासाठी पडलेले आहेत. आणि आता तर असं झालं की ते चालता बी येत नाही, वॉकर बी धरता येत नाही आणि काम बी होईना.
हां, आता काय तुमची मागणी
आमची मागणी काय, फोडून पाहिजे, विषय संपला.
उतारा होऊन मिळावं म्हणून
हा, मग एवढं.
आज तुम्ही ज्या पद्धतीने यांना इथं घेऊन आलात, ॲम्ब्युलन्स घेऊन आलात, मग त्यासाठी काय तुम्ही ठिय्या आंदोलन इथं करणार आहात किंवा काय?
आता काय ठिय्या आंदोलन म्हणजे काय, आता हलवायचं नाही असं ठरवलं इथनं. होय.
जोपर्यंत उतार होत नाही तोपर्यंत तशी मागणी आहे त्यांची.
जोपर्यंत
कशासाठी मग हे कशासाठी पेशंट निम्मेश्वर राहिले ना तर पेशंट ही.
आर्थिक परिस्थिती त्यांची.
कुठल्या गावचं?
पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष आहेत अरविंद बाबूराव लाड.
बरोबर. नाही नाही, हे तुमचं उतारा जे आहे ते कुठल्या गावचं?
इसबावी. हां.
स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कानावर वगैरे
स्थानिक लोक हे उपनगराध्यक्ष होते पंढरपूरचे. आता यांना यांच्यासारख्या ही कंडिशन म्हणल्यावर बाकीला कोण खायला?